सिंधुदुर्ग जिल्ह्यात प्रथमच ओरोस इथं Mahindra first choice multi brand car service workshop, Jaitapkar automobiles. गेल्या 3 पिढ्या वाद्य बनवणे आणि दुरुस्ती करणारे माणगाव येथील भिसे कुटुंबीय आता सावंतवाडी इथं घेऊन आले श्री महालक्ष्मी म्युझिकल दुकान. या दुकानाचा बुधवारी थाटात शुभारंभ करण्यात आला.
जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स 20 वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
माणगाव येथील भिसे कुटुंबीय सर्वांना परिचित आहेत ते म्युझिकल वाद्य बनवणे आणि दुरुस्ती करणे यासाठी. पांडुरंग महादेव भिसे यांनी या व्यवसायाला सुरुवात केली. सुरुवातीला त्यांनी माणगाव येथे आपल्या स्वतःच्या घरी हा व्यवसाय सुरू केला.
मी माणगाव तालुका कुडाळ, आमचे दोन घरं आहेत. त्या ठिकाणी आमचं मूळपासून आमच्या जुन्या घराकडे मी तबल्याचा व्यवसाय, तबला वाजवणं, पेटी वाजवणं हा व्यवसाय माझा होता. त्याच्यात मी ह्या तबल्या शाई वगैरे घालणं ह्या 1955 सालपासून मी पहिली सुरुवात केली. ती बरीच वर्ष मी धंदो आजपर्यंत केलो. आता त्याच्यानंतर मुलगो शिकलो आणि आता त्याच्यानंतर नातू शिकलो आणि आमचं हो माणगाव काही व्यवसाय असा आणि हैसरे व्यवसाय आता हो केलो.
त्यानंतर या व्यवसायात त्यांचा मुलगा दिगंबर पांडुरंग भिसे यांनी मदत करायला सुरुवात केली. वाद्याची अचूक ओळख, कमी वेळेमध्ये लोकांना वस्तू बनवून देणे यामुळे त्यांचा व्यवसाय अजून वृद्धिंगत होत गेला.
मी त्यांच्यानंतर 25 वर्षे हा धंदा चालवलेला आहे. आता आमचा मुलगा माझ्या धंद्यात उतरलेला आहे आणि त्याच्यासाठी आम्ही दुकान ओपनिंग केलेलं आहे.
आज त्यांच्या व्यवसायात त्यांचा नातू सागर दिगंबर भिसे यांनी पाऊल ठेवलंय. आज भिसेंची तिसरी पिढी या व्यवसायामध्ये कार्यरत झाली आहे. 13 मार्च रोजी त्यांनी सावंतवाडी येथील श्री महालक्ष्मी म्युझिकल नावाचं दुकान सुरू केलंय. आजोबा आणि वडिलांप्रमाणे सेवा बजावणार असं त्यांनी सांगितलं. ग्राहकांनी पूर्वीसारखीच साथ देण्याचे आवाहनही त्यांनी केलंय.
मी 10 वर्षे झाली मला ह्या धंद्याला सुरुवात करून. आता आमची तिसरी पिढी चालू आहे. त्या सावंतवाडीच्या सर्व जनतेने आम्हाला येऊन इथे सहकार्य करावे.
यांनी गेले अनेक वर्ष या क्षेत्रामध्ये, भजन क्षेत्रामध्ये म्हणा किंवा तुमच्या ह्या मृदंग बनवणे, पेटी बनवणे, ह्या अनेक कलामध्ये ते आपली कला जोपासली आणि त्यांचं चांगल्या प्रकारे दुकान माणगाव येथे आहे. तरी पण या ठिकाणी त्यांनी आज सावंतवाडी या ठिकाणी मँगो हॉटेलच्या जवळ एक दुकान चालू केलं आहे आणि त्या दुकानाच्या निमित्ताने आज दुकानाचं ओपनिंग आहे आणि त्या ठिकाणी चांगल्या प्रकारचे तुम्हाला पकवाज, चांगल्या प्रकारचे डगा तबला, चांगल्या प्रकारचे पेटी आणि म्हणजे सध्या संगीत वाजंत्र जेवढं आहे तेवढं तुम्हाला या स्वस्त म्हणजे चांगल्या दरामध्ये आणि एक चांगल्या होलसेल रेटमध्ये तुम्हाला मिळेल.
इतर सामान.